देवांगण कोष्टी समाजाच्या वतीने बेचाळीसव्या वधूवर परिचय मेळावा पुरस्कार सोहळा व मोफत आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर मोठ्या उत्साहात संपन्न. देवांगण कोष्टी समाजाच्या वतीने स्वारगेट पुणे येथील गणेश कला क्रीडा रंगमंच येथे बेचाळीसव्या भव्य वधूवर परिचय मेळावा पुरस्कार सोहळा आणि मोफत आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या वधूवर परिचय मेळाव्यामध्ये पुणे, पिंपरी चिंचवड तसेच महाराष्ट्रातून विविध ठिकाणाहून सुमारे बाराशे पन्नास वधू वरांची नोंदणी करण्यात आली. सुमारे साठ जणांची आरोग्य तपासणी करण्यात आली. शंभर जणांनी रक्तदान केले. नेत्र तपासणी करून साठ लोकांना मोफत चष्मे वाटप करण्यात आले. यावेळी पन्नास ज्येष्ठ नागरिकांची मोतीबिंदू ऑपरेशन मोफत करण्यात येणार आहे. या वधूवर परिचय मेळाव्यामध्ये उद्घाटन महाराष्ट्र कोष्टी सेवा मंडळ मुंबईचे अध्यक्ष प्रकाश नाना सातपुते व इचलकरंजी देवांगण कोष्टी समाजाचे अध्यक्ष विश्वनाथ मुसळे यांच्या हस्ते झाले. यावेळी महाराष्ट्र समाज भूषण पुरस्कार उत्तमराव चोथे, संजय कांबळे, नारायण उंटावाले सर यांना तसेच देवांगण पुरस्कार किशोर खोजे, विजय टिकोळे, शिवाजीराव वाघुंबरे यांना आदर्श शिक्षक शिक्षिका शिक्षक व शिक्षिका पुरस्कार अविनाश सांगोलकर, वंदना नंदकुमार गोडसे यांना व आदर्श माता पुरस्कार श्रीमती पुष्पावती मारुतीराव सपाटे यांना देण्यात आले होते. यावेळी प्रमुख पाहुणे आमदार हेमंत रासने, चिंचवडचे आमदार शंकर जगताप, I A S अधिकारी ओंकार गुंडगे, अशोक मुसळे, भूषण मुसळे, अमित कोष्टी, देवांगण कोष्टी समाज पुणेचे अध्यक्ष मल्हारराव ढोले, विश्वस्त दत्तात्रय ढेगे ढगे, रोहिदास वारे, विजय नडे, बालाजी बोत्रे, शिवाजी वाघबुरे वाघुंबरे, अरुण वरोडे, रमाकांत असलकर, गणेश टेके, सतीश लिपारे, ॲडव्होकेट हरिश्चंद्र डोईफोडे, सचिन देवांगण, संजय गोडसे, रवींद्र भुते, शोभा ढगे, मेघमाल पांढरकर, अश्विन चोथे, वैशाली भंडारे, अर्चिता मडके, सूर्यकांत ढगे, ज्ञानेश्वर बोडके आदी यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अर्चिता मडके यांनी केले व आभार बालाजी बोत्रे यांनी मानले. Ajinkya Maharashtra News सोबत प्रतिनिधी शंकर जोग, पुणे.